गणपती बाप्पा मोरया. आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा, ज्याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहेत, ते आता दोन दिवसातच आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहेत. तर त्यांच्या स्वागतासाठी मी बनवले आहेत काजू मोदक. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं रेखाज मराठी किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काजू मोदकाची रेसिपी. त्यासाठी मी इथे घेतले दीडशे ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम साखर आणि मिल्क पावडर घेतलेले, दोन पॅकेट्स घेतलेले, एक पंधरा ग्रॅमची आहेत, म्हणजे टोटल तीस ग्रॅम मिल्क पावडर आहे. तर सर्वप्रथम आपण काजूची पावडर करून घेऊया. मी एका मिक्सरच्या जारमध्ये घेतले. पल्स मोडवर याची पावडर करून घ्यायची आहे. सतत कंटिन्यूस हे फिरवायचं नाही आहे, नाही तर त्याच्यातनं तेल निघतं. ती एका बाऊलमध्ये मी काढून घेते. ही चाळण्याची गरज नाही, अशीच वापरली तरी हरकत नाही. रवाळ अशी पावडर तयार झालेली आहे. तर त्यामध्ये आपण घालूया मिल्क पावडर. हे दोन्ही पॅकेट्स मी यामध्ये घालून घेते आणि हे छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. हे काजूमोदक बनवायला फारच सोपे आहेत आणि न फसणारी रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि झटपटही होतात. हे आता आपण बाजूला ठेवूया. इथे मी गॅसवर एक नॉनस्टिक पॅन घेतलेले आहे, त्यामध्ये साखर घालून घेते. शंभर ग्रॅम साखर होती, ती या पेल्याच्या मापाने पाऊण पेला झालेली, त्याच्या वन थर्ड मी त्यामध्ये पाणी घातलेले आहे. छान मिक्स करून घ्या. साखर पाण्यामध्ये विरघळेपर्यंत आपल्याला सतत ढवळत राहायचे आणि आपल्याला जरा घट्टसर असा चिकट पाक तयार करायचे. आता यामध्ये मी घालत आहे केशर. मी दुधामध्ये सात आठ केशरचे धागे भिजत टाकले होते, ते मी यामध्ये घालून घेते. पाण्याला छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यावर एखाद मिनटं हे आपल्याला पाक पाक आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपण एकदा चेक करून बघूया. घट्ट आणि असा चिकटसर पाक झाला पाहिजे. आपला पाक तयार आहे. एखाद मिनटं आपण परत हे उकळून घेऊया. आणि यामध्ये आत्ता आपण काजू पावडर आणि मिल्क पावडर आहे ती घालून घेऊया. आणि हे छानपैकी ढवळत राहायचे आपल्याला. एक दोन तीन मिनटं लागतात हे मिश्रण छानपैकी घट्ट व्हायला. सतत ढवळत राहायचे आहे आपल्याला.
तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण हळूहळू घट्ट होत चालले. ह्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये घालूया एक चमचा साजूक तूप, की त्यामुळे हे मिश्रण तळाला चिकटणार नाही. सतत ढवळत राहा. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण भांड्याचा तळ सोडायला लागलेला आहे. याचा अर्थ आपलं मिश्रण परफेक्ट होत आलेलं आहे. अजून एखादं मिनटं ढवळत राहा. इथे मी गॅस बंद करत आहे. पातेलं गरम आहे. एखाद मिनटं अजून ढवळून घ्या. चेक करून घेऊया आपण. मिश्रणाचा असा गोळा तयार झाला की समजायचं आपलं मिश्रण बरोबर आहे. याचे मोदक छान तयार होणार. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर हे मिश्रण असेच एक पाच मिनटं थोडे थंड होऊ द्या. पाच मिनटं झालेली आहेत, मिश्रण थंड झालेले आहे. आपण आता त्याचे मोदक करायला घेऊया. त्यासाठी मी हाताला थोडं तूप लावून घेते. तुम्ही बघू शकता सॉफ्ट मिश्रण तयार झालेले आहे. आता ही मोदक पट्टी आहे, त्या मोदक पट्टीला पण मी आतनं थोडं तुपाचा हात लावून घेते की जेणेकरून आतमध्ये ते चिकटू नये म्हणून. छान असे मळून मळून गोळे हे आपल्या साच्यामध्ये ठेवून घ्यायचे. या मोदक पट्टीने छोट्या छोट्या आकाराचे सुबक आकाराचे असे मोदक तयार होतात आणि हे मोदक चवीला पण खूपच स्वादिष्ट होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. करायलाही रेसिपी अतिशय सोपी आहे आणि झटपट होते. आता हे बंद करून घेऊया. मागच्या बाजूने दाबून मिश्रण आत भरायचे की जेणेकरून मोदकाचा आकार छान येईल, डिझाईनवरची छान येईल. पूर्णपणे दाबून भरा. जास्त असलेले मिश्रण थोडे काढून घ्या. कमी पडले तर अजून घाला मागणं, पण दाबून भरायचे आहे. त्यामुळे आकार आकार फार सुब सुबक येतो.
आता हे अलगद हाताने आपण खोलून बघूया. वाव, किती सुंदर सुबक आकाराचे इथे मोदक तयार झालेले. कडेला असलेला एक्स्ट्रा पोर्शन काढून घेऊया अलगद हाताने. सुंदर आकाराचे सुबक आकाराचे इथे मोदक तयार झालेले आहेत. एका डिशमध्ये काढून घेऊया. पट्टीमध्ये पाच मोदक तयार होतात. सगळे काढून आपण पुन्हा अशाच प्रकारे आपण अजून मोदक करू शकतो. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आकार आलेला आहे. असेच बाकीचे पण मोदक आपण करून घेऊया. फक्त मिश्रण छान दाबून भरा, घट्ट भरा आतमध्ये की आकार छान येतो. तर ह्या मिश्रणाचे जवळजवळ पंचवीस सव्वीस मोदक होतात. तर तुम्हाला ने एकवीस मोदकांचा जर नैवेद्य दाखवायचा दाखवायचा असेल तर हे प्रमाण परफेक्ट आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.